मुस्लिम बांधवांनी दाखवला बंधुभाव! गणेश उत्सवानंतर साजरी केली Eid e milad, शांततेत पार पडली डीजेयुक्त मिरवणूक. प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती अर्थात Eid e milad हा उत्सव जगभरात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. मात्र यंदा हा दिवस गणेश उत्सवाच्या दरम्यान आल्याने पुण्यासह महाराष्ट्रातील अनेक भागातील मुस्लिम समाजाने राष्ट्रीय एकात्मता आणि बंधुभाव अबाधित ठेवत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्यांनी हिंदू बांधवांचा गणेश उत्सव संपल्यानंतरच Eid e milad साजरा करण्याचा निर्णय घेऊन सर्वसामान्य नागरिकांबरोबरच पोलीस प्रशासनाचेही मन जिंकले. या उपक्रमामुळे मुस्लिम समाजाने आपली सामाजिक जबाबदारी दाखवत परस्परांचा आदर कायम ठेवला. या मिरवणुकीत डीजे व लेझर लाईट वापरून उत्सवाचे विद्रुपीकरण थांबवण्याचा ठोस निर्णय घेण्यात आला, ज्याला 200 पेक्षा जास्त मंडळांनी पाठिंबा दिला. प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेबांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेली मिरवणूक पुण्यातील नानापेठ येथील मनुशाह मस्जिदपासून सकाळी 9:30 वाजता सुरू झाली. ही मिरवणूक नानापेठ ADKM चौक, निशांत टाकीज, भगवानदास चाळ, मुक्तिफौज चौक, Shivaji market, central street, Qureshi Masjid, MG road, Mahavir Chowk, Sachapir street, quarter gate, Lakshmi road, Sant Kabir Chowk, Ganesh Peth, Hamze Khan Chowk, Ranka jewellers या मार्गाने बागवान मस्जिद, सुभानशाह दर्गा आणि जामा मस्जिद येथे दुपारी 2 वाजता संपन्न झाली. डीजे मुक्त मिरवणुकीचे विशेष आकर्षण. मिरवणुकीत सीरत कमिटीचे अध्यक्ष मौलाना गुलाम अहमद कादरी यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली, ज्यात हजारो मुस्लिम बांधव तसेच इतर धर्मीय नागरिक सहभागी झाले होते. या मिरवणुकीत विशेष आकर्षण म्हणजे लहान मुलांचा उत्साही सहभाग होता. मिरवणुकीत पारंपरिक नाते शरीफ, हमद आणि सना यांचे गायन करण्यात आले, जे मिरवणुकीचा एक आध्यात्मिक रंग देत होते. मिरवणुकीत प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनातील विविध प्रसंग आणि शिकवणींचा संदेश देणारे फलक लावण्यात आले होते. मिरवणूक शांततेत आणि डीजेमुक्त असल्याने कोणत्याही ध्वनी प्रदूषणाशिवाय पारंपरिक पद्धतीने पार पडली, ज्याचे सर्वांनी कौतुक केले. मौलाना गुलाम अहमद कादरी यांनी सांगितले की मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनाचे संदेश आणि शिकवणी समाजापर्यंत पोहोचवणे हे या मिरवणुकीचे उद्दिष्ट आहे. या वर्षीची मिरवणूक शांततेत आणि डीजेमुक्त असल्याचे पाहून आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. सर्वधर्मीय बांधवांचा सहभाग हा एकता आणि सौहार्दाचा उत्तम संदेश देतो.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.